नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
करंजाडेत दारुबंदीचा निर्णय कागदावरच, कोठारी शाळेजवळ स्मिता वाईन शॉप सुरूच. करंजाडे ग्रामपंचायतीतर्फे दारुबंदीचा ठराव झाला. त्यात करंजाडे गाव आणि सिडको वसाहतीत दारुबंदी करण्याचा निर्णयही घेण्यात आला. मात्र या ठरावाला तीन ते चार महिन्यांचा कालावधी उलटूनही गावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ स्मिता वाईन शॉप खुलेआमपणे सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. विशेष म्हणजे शाळेपासून शंभर मीटर अंतराची मर्यादा असतानाही कोठारी शाळेच्या जवळच हे वाईन शॉप असल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या संदर्भात सरपंच मंगेश शेलार, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळाला नाही. दारूचे दुष्परिणाम पाहता ग्रामस्थ आणि महिला मंडळाच्या एकमताने दारूबंदीचा ठरावही करण्यात आला. हा ठराव अंतिम मंजुरीसाठी नगरविकास खात्याकडे पाठविण्यात येणार होता. मात्र गावात दारूबंदीचा ठराव असताना स्मिता वाईन शॉप कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? कोठारी शाळेजवळच हे वाईन शॉप असताना लोकप्रतिनिधी बघ्याची भूमिका का घेतात? याचा अर्थ आर्थिक संगनमत करून तर दारूचं दुकान चालत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. महिला मुलांचं भवितव्य उज्ज्वल घडविण्यासाठी घेतलेल्या या दारूबंदी निर्णयावर सरपंचांनी ठाम राहावं आणि स्मिता वाईन शॉप बंद करावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.